अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या भोगी आहे, तर भोगीच्या दिवशी काय केलं पाहिजे, भोगी आपल्याला कशी साजरी करायची आहे आणि भोगीची भाजी का करतात, त्याला का महत्त्व आहे, ती आपल्याला का करायची आहे, याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघ बघा, खरं तर संक्रांत हा सण जो आहे तो तीन दिवसांचा आहे. उद्या भोगी असते, त्याच्यानंतर मकर संक्रांत आणि मग किंक्रांत म्हणजे कर, असे तीन दिवस मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण वाक्य ऐकलंच असेल. याचाच अर्थ असा आहे की आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. तर भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. तर भोगी सणाचा आपल्याला उपभोग घ्यायचा असतो. तर या दिवशी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. भोगी सण साजरा करण्यामागचं कारण काय आहे? इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पिकं वर्षानुवर्षे अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह या प्रार्थनेसाठी आपल्याला भोगी सण साजरा करायचा असतो. तशी तेव्हापासून प्रथा पडलेली आहे. तर या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी छोटीशी होळी पेटून त्यामध्ये वस्तूंची आहुती दिली जाते. आपण जसं होळी सणाला होळी करतो तशीच अगदी छोटीशी होळी पेटवली जाते आणि वाईट गोष्टींची आहुती दिली जाते. तसंच या दिवशी बघा भोगीची भाजी करण्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी वाईट गोष्टी ज्या आहेत त्यांचा त्याग करून चांगल्या गोष्टी आपण चांगल्या गोष्टींना आपण सुरुवात करू शकतो. त्या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजे. वर्षभर काही आपल्याकडून चुकलं असेल तर तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते. म्हणजे बघा आपण म्हणतो संक्रांतीच्या दिवशी की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर म्हणून या दोन तीन दिवसांचं असं वेगवेगळं महत्त्व आहे. अर्थ म्हणजे सांगायचं म्हणजे एवढंच आहे की वाईट गोष्टी आपल्याला मागे टाकून नवीन चांगल्या गोष्टींना आपल्याला सुरुवात करायची असते. नात्यामधला गोडवा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला संक्रांत भोगी ही सण जे आहे ते आपल्याला साजरा करायचे आहे. तर सगळ्यात पहिले भोगी सण कसा साजरा करायचा आहे या दिवशी, जसं की मी नेहमी सांगत असते, सकाळी कुठल्याही सणाच्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ मुख्य दरवाजाच्या बाहेरचा एरिया जो आहे तो तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. तुम्ही हळदीचं लेपन करा, दारासमोर छान छोटीशी का होईना अगदी एवढीशी रांगोळी काढली तरी चालेल, पण रांगोळी काढा. आणि यानंतर घरातल्या सगळ्या लोकांनी अभ्यंग स्नान करायचं असतं. अभ्यंग स्नान म्हणजे फार काही नाही आहे, आपल्याला पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. तुम्ही थोडेसे पांढरे तीळसुद्धा टाकू शकतात आणि त्याच्यानंतर आपल्याला आंघोळ करायची असते. आणि पाण्यामध्ये तीळ आपण हे दोन तीन दिवस टाकून आंघोळ करायलाच पाहिजे. तिळाला खूप महत्त्व आहे हे दोन तीन दिवसामध्ये. आता भो भोगीच्या दिवशी बघा भोगीची मिक्स भाजी केली जाते आणि बाजरीची भाकरी आणि त्याच्यावर भा बाजरीच्या भाकरीवर थोडीशी पांढरे तीळ टाकलं जातं. तर तीळ लावलेली भाकरी जी आहे बाजरीची ती खाल्ली जाते. यासोबत लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खिचडी हे असं म्हणजे हे खाणं जे आहे ते या दिवशी केलं जातं. तर अनेक ठिकाणी सासरच्या मुली ज्या मुली ज्या आहेत त्या भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरीसुद्धा येत असतात. तर आता भोगी देणं म्हणजे काय बघा, भोगीच्या दिवशी हे जे मी तुम्हाला वरती पदार्थ सांगितले की बाजरीची भाकरी, खिचडी, भरीत, लोणचं, पापड वगैरे, तर हे जेवणासाठी बनवलं जातं. आणि शक्य नसता नसल्यास त्या पदार्थांचा शिदा पोचता केला जातो, मग यालाच भोगी देणं असं म्हणतात. तर भोगीची भाजी आता कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, भोगीच्या भाजीमध्ये शक्यतो जसं आपण सुगड पूजनामध्ये ज्या ज्या वस्तू वापरल्या होत्या बघा, ऊस, ठीक आहे, ऊसाचे कांडे, त्यानंतर हुरडा, बोरं, खोबरं, ओंब्या, वांगे, शेंगदाणे, पावटे, हरभरा, तीळ, त्यानंतर बाजरीच्या बाजरीचं पीठ भाकरीसाठी. तर या सगळ्या गोष्टी, बाजरीची भाकरी करायची असते आणि ज्या मी आधी गोष्टी सांगितल्या या सगळ्या तुम्हाला एकत्र करून त्याची तुम्हाला भाजी बनवायची असते. तर भाजी तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे की तुम्हाला कशी बनवता येईल भाजी, आणि तुम्ही यूट्यूबला बघितलं भोगीची भाजी तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ मिळतील, पण ती भाजी खाण्यामागे सुद्धा शास्त्र आहे. म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशी आपण वर्षभर या गोष्टी नाही करत, तर त्यामुळे अमुक एक दिवशी जर असं असेल ना की ही भाजी या दिवशी केली पाहिजे तर तुम्ही करा, हौस म्हणून का होईना आपण करा. कारण काय बघा, आपण वर्षभर नाही करत या गोष्टी आणि अमुक एक गोष्ट दिवशी त्या गोष्टींना खूप महत्त्व असतं, म्हणून तुम्ही नक्की करा. तर पाहायला गेलं तर उद्या भोगीच्या दिवशी फार काही आपल्याला करायचं नाही आहे. रोज नित्य नियमाने आपण जसं देवपूजा वगैरे करतो तसं करायचं आहे, रांगोळी काढायची आहे, स्नान आपल्याला स्नानामध्ये गंगाजल आणि पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. जमल्यास सूर्याला अर्घ्य नक्की द्या, संक्रांतीला तर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचाच आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहे या आपल्याला पाळून उद्या भोगी सण जो आहे तो साजरा करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही भोगी सण साजरा कराल अशी मी अपेक्षा करते. माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.